24 जुलै 2025ला आहे आषाढी अमावस्या, जिला दीप अमावस्या असंही म्हणतात. या दिवशी घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा करण्याची एक प्रथा आहे. जाणून घेऊया कशी करायची पूजा. तुमच्या घरात चांदीचे दिवे असो, पितळेचे दिवे असो, निरंजन, समई सगळे दिवे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यांमध्ये नवीन वात घालायची आहे. ते दिवे आपल्याला पाटावर मांडायचे आहेत. पाटावर लाल कपडा अंथरायचा आहे, त्यावर ते दिवे सगळे मांडायचे आहेत. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढायची आहे. दिव्यांमध्ये तिळाचं तेल, राईचं तेल किंवा तुपसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि मग ते दिवे प्रज्वलित करायचे आहे. हळदी कुंकू अक्षता वाहून मनोभावे पूजा करायची आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा हा मंत्रसुद्धा तुम्हाला बोलायचा आहे. ही अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं. काही ठिकाणी कणकेचे दिवे लावून कणकेचे दिव्यांनी सुद्धा लहान मुलांना ओवाळलं जातं. तुमच्याकडे कशी पद्धत आहे, तुम्ही कशा पद्धतीने पूजा करता, मला नक्कीच सांगा. अशा पद्धतीने दीप अमावस्या साजरी करावी. जय श्री कृष्ण.